गोपाळकाला गोड झाला, गोपाळाने गोड केला या जयघोषात आज आषाढी वारीतील गोपाळकालाचा महत्वाचा सोहळा आज श्रीकृष्ण नगरी म्हणजे गोपाळपूर नगरीत संपन्न झाला. यावेळी लाखो वारकऱ्यांच्या गजराने आसमंत दुमदुमून गेला होता. ज्ञानोबा माऊली तुकाराम गजरात गोपाळपुरात मानाच्या पालख्यांसह सर्व संतांच्या पालख्या दाखल झाल्या आणि गोपाळकाला केल्यानंतर श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी विठ्ठल मंदिरात आल्या. मानाच्या पालख्यांनी श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले आणि परतीचा प्रवास सुरू केला. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम, योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. पौर्णिमेच्या दिवशी परंपरेनुसार गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथे मानाची अमळनेरकर महाराजांची दिंडी कालाच्या उत्सवासाठी पहाटे 5 वाजता भगवान श्रीकृष्ण मंदिरात दाखल झाली. त्यानंतर भजन झाले. तर शेगावच्या श्री संत गजानन महाराजांची पालखी पहाटे 4 वाजता गोपाळपुरात आगमन झाले. पहाटेपासूनच एकामागोमाग एक अशा विविध सुमारे 450 संतांच्या दिंड्या पालख्या विठ्ठल नामाचा गजर करत गोपाळपुरात दाखल झाल्या होत्या. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची तर 10 वाजण्याच्या सुमारास संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळे गोपाळपुरात दाखल झाले. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे तसेच तुकाराम महाराजांच्या पादुकांचे पूजन करण्यात आले. मंदिराजवळ पालख्या विसावल्या होत्या. या पालख्यांसह संत सोपान काका, संत मुक्ताबाई, संत नामदेव महाराज, संत गोरोबा, संत एकनाथ महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज, संत निळोबाराय, चांगवटेश्वर देवस्थान यांच्यासह अन्य संतांच्या पालख्यांचे व दिंड्यांचे गोपाळपुरात आगमन झाले. तत्पूर्वी गोपाळपूर येथील श्रीकृष्ण मंदिरात पहाटे 2:30 वाजता विश्वस्तांच्या हस्ते पूजा करण्यात आली. पूजा झाल्यानंतर पहाटे 3:30 वाजता श्रीकृष्ण मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. भाविकांनी मोठ्या श्रद्धेने श्री गोपाळकृष्णाचे दर्शन घेऊन मंदिराला प्रदक्षिणा घातली. तसेच एकमेकांना प्रेमाने लाह्या काला भरवून गळाभेट घेतली. श्रीकृष्ण मंदिर समितीच्या वतीने प्रसाद म्हणून लाह्यांच्या कालाचे वाटप करण्यात आले. गोपाळपूर ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच उज्ज्वला बनसोडे, ग्रामसेविका ज्योती पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य यांनी पालख्यांचे व दिंड्यांचे स्वागत केले. गोपाळपूर ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छ पिण्याचे पाणी, विद्युत व्यवस्था, हिरकणी कक्ष, प्लास्टिक संकलन केंद्र, तात्पुरते शौचालय, निवारा शेड, आरोग्य कक्ष आदी सुविधा वारकरी भाविकांसाठी उपलब्ध केल्या होत्या.
यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या सोहळ्यासाठी अपर जिल्हा अधिकारी मोनिका सिंह ठाकूर, प्रांताधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगोटे, गट विकास अधिकारी सुशील संसारे यांच्यासह संबंधित अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. गोपाळपूर येथील गोपाळकृष्ण मंदिर समितीच्या वतीने मंदिरात आवश्यक व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांचा सत्कार गोपाळकृष्ण मंदिर समितीच्या वतीने गोपाळकृष्ण मंदिर समितीचे अध्यक्ष दिलीप गुरव यांच्या हस्ते करण्यात आला. गोपाळकाला झाल्यानंतर सर्व मानाच्या पालख्या श्री vitthalrukmini मंदिरात दाखल झाल्या व सर्व संतांच्या पादुका विठ्ठल दर्शनासाठी नेण्यात आल्या. यावेळी देवाची आणि संतांची अनुपम भेट घडवून आणण्यात आली. श्री vitthalrukmini मातेचे दर्शन घेतल्यावर व हा संतदेव भेटीचा सोहळा पार पडला. यानंतर पालख्या परतीच्या मार्गावर रवाना झाल्या. तत्पूर्वी सकाळी 6 वाजता श्री संत एकनाथ महाराजांच्या दिंडीचा काला संपन्न झाला. त्यानंतर श्री संत निवृत्तीनाथ महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर, श्री संत चांगवटेश्वर देवस्थान सासवड, श्री संत सोपानदेव महाराज संस्थान सासवड, श्री संत मुक्ताबाई संस्थान मुक्ताईनगर, श्री संत निळोबाराय संस्थान पिंपळनेर, श्री vitthalrukmini संस्थान कौंडण्यपूर, श्री संत तुकाराम महाराज संस्थान देहू, श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान आळंदी, श्री संत नामदेव महाराज संस्थान पंढरपूर या संतांच्या देवभेटीचा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. मंदिर समितीच्या वतीने पादुकांचे पूजन व मानाच्या पालख्यांचे मानकरी यांचे उपरणे श्रीफळ व हार देऊन सत्कार केला. यावेळी मंदिर समितीचे सदस्य शकुंतला नडगिरे, संभाजी शिंदे, हबप ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, ॲडव्होकेट माधवीताई निगडे, हबप प्रकाश जवंजाळ, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखा अधिकारी मुकेश अनिता, विभाग प्रमुख संजय कोकिळ तसेच मानाच्या पालख्यांचे पालखी सोहळा प्रमुख व विश्वस्त उपस्थित होते. जातो माघारी पंढरीनाथा तुझे दर्शन झाले आता म्हणत जड अंतकरणाने संतांच्या पालख्यांनी व वारकऱ्यांनी परतीचा प्रवास सुरू केला. पंढरपूर येथील आषाढी यात्रेत भाविकांना दर्शन देण्यासाठी श्री vitthalrukmini माता अहोरात्र उभे असतात. या कालावधीत देवाचे नित्योपचार बंद असतात. श्री विठ्ठलाचे नवरात्र असल्याने पलंग काढण्यात आलेला असतो. त्यामुळे बुधवारी दिनांक 16 रोजी श्रींची प्राक्षर पूजा करण्यात येणार आहे, अशी माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.